गुवाहाटी चा इतिहास बदलायचा का? कुणाल कामरा प्रकरणात राऊतांचा पुन्हा खोचक टोला. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या व्हिडिओवरून नवा वाद निर्माण झाला आहे. त्यावर प्रतिक्रिया देताना संजय राऊत यांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांना खोचक टोला लगावलाय. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या व्हिडिओवरून नवा वाद निर्माण झालाय. त्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक टीका केली आहे. त्यानंतर आता शिवसैनिक चांगलेच आक्रमक झालेत. साठ ते सत्तर शिवसैनिकांकडून कुणाल कामराच्या सेटची तोडफोड करण्यात आली. या प्रकरणात अकरा शिवसैनिकांना पोलिसांनी अटक केली. त्यानंतर त्यांना जामीन देखील मंजूर झाला. दरम्यान यावर प्रतिक्रिया देताना खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा जोरदार हल्लाबोल केलाय. ते नाशिकमध्ये बोलत होते. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची व्याख्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समजून घ्यायला पाहिजे, त्यासाठी संविधान वाचायला पाहिजे, संविधान समजून घ्यायला पाहिजे असं बोलताना ते म्हणाले. अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या आधीचे नेते तुरुंगात गेले होते. इंदिरा गांधी अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करत आहेत, यासाठी तुमचे नेते तुरुंगात गेले होते. गद्दाराला गद्दार नाही म्हणायचं तर काय म्हणायचं आणि बेईमानांना बेईमान नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? जे गद्दार गुवाहाटीला गेले मग तो इतिहास बदलायचा का? एखाद्या कलाकाराने जर केलेल्या माध्यमातून हे मांडलं असेल तर चिंता वाटण्याचं कारण नाही, असा हल्लाबोल संजय राऊत यांनी मांडला आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल केलेल्या विडंबनात्मक टीकेनंतर आता कुणाल कामराच्या अडचणीत वाढण्याची शक्यता आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विधान परिषदेमध्ये मोठी घोषणा केली. कुणाल कामराच्या सी डी आर तपासला जाणार, त्याचे सर्व कॉल देखील तपासले जाणार आहेत. कुणाल कामरा कोणाच्या सांगण्यावरून बोलला, त्याचा बोलवता धनी कोण आहे हे शोधून काढलं जाईल असं बोलताना योगेश कदम यांनी म्हटलंय. दरम्यान शिवसैनिक देखील चांगलेच आक्रमक झाले आहेत. कुणाल कामराने माफी मागावी, अन्यथा त्याला रस्त्याने फिरू देणार नाही असा इशारा शिवसैनिकांकडून देण्यात आला. मात्र दुसरीकडे कुणाल कामराने लोकभावना मांडल्या, त्यामुळे आपण त्याच्या पाठीशी उभे आहोत असं वक्तव्य या प्रकरणावर बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलं. तर मित्रांनो, अशी सविस्तर माहिती होती. आपण कुणाच्या मताचे सहमत आहात आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला काय वाटतंय, कुणाल कामरा यांनी जे केलेलं वक्तव्य आहे ते खरंच योग्य आहे का? त्याचे समर्थन जे आहे ते करत आहेत उद्धव ठाकरे आणि त्याचप्रमाणे संजय राऊत, परंतु शिवसैनिक जे आहेत त्यांना ह्या वक्तव्यावरून त्यांच्या भावना दुखावल्या आहेत. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. या संदर्भात कुठल्याही प्रकारची माहिती आली तर ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणार आहे. धन्यवाद.